महाराष्ट्रातल्या या गावातील लोकांना तीन दिवसात टक्कल का पडतंय? डॉक्टर काय म्हणाले? बुलढाणा जिल्ह्यातील सहा गावांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. या गावातील काही रुग्णांना अचानक टक्कल पडू लागलंय. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव तालुक्यात असणाऱ्या बोंडगाव, कालवड आणि कठोरा या गावांमध्ये केस गळतीच्या आजाराची दहशत पसरली आहे. स्थानिक आरोग्य विभागानं याबाबतीत सर्वेक्षण करून अचानक सुरू झालेल्या या केस गळतीची कारणं शोधण्याचा प्रयत्न सुरू केला. रुग्णांना एकदा केस गळती सुरू झाली की काही दिवसांमध्ये संपूर्ण टक्कल पडत असल्याची तक्रार या गावातील नागरिकांनी केली आहे. या गावामध्ये राहणारे सुमारे पन्नास ते पंचावन्न नागरिकांना या आजाराची लागण झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. या आजाराची लागण झाल्यानंतर आधी डोकं खाजवतं आणि नंतर सरळ केस हातात येऊ लागतात आणि तिसऱ्या ते चौथ्या दिवशी टक्कल पडत असल्याची तक्रार रुग्णांनी केली आहे. नेमकं हे का होतंय या प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळत नसलं तरी स्थानिक डॉक्टरांनी या रुग्णांवर प्राथमिक उपचार सुरू केलेत. केस गळतीचा त्रास झालेले रुग्ण काय म्हणाले? शेगाव तालुक्यातील सहा गावांमध्ये हा त्रास प्रामुख्यानं आढळून आल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलंय. अनेक नागरिकांनी केस गळतीची तक्रार केल्यानंतर भोनगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात त्वचारोग तज्ज्ञ आणि इतर डॉक्टरांनी पाहणी केली. या रुग्णालयात डोक्याच्या त्वचेचे नमुने देण्यासाठी आलेल्या रुग्णांनी त्यांचे अनुभव सांगितले. काही जणांनी काही विशिष्ट कंपन्यांचे शॅम्पू वापरल्यानंतर हा त्रास सुरू झाल्याचं सांगितलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी अहवाल येईपर्यंत नेमकं कारण सांगता येणार नसल्याचं स्पष्टीकरण दिलं. वानखडे ग्रामीण आरोग्य केंद्रात आरोग्य अधिकारी डॉक्टर बालाजी आदरट यांनी बीबीसी मराठीला सांगितलं, मी या गावामधील सात ते आठ रुग्णांची तपासणी केली आहे. बाकीचे रुग्ण तपासणीसाठी स्वतःहून तयार झाले नाहीत. मी ज्या रुग्णांची तपासणी केली त्यांच्या टाळूवर काही पॅचेस होते आणि रुग्णांच्या डोक्याला खाज सुटली होती. नव्वद टक्के रुग्णांनी डोकं खाजवत असल्याची तक्रार केली होती. अशी बहुतांश रुग्णांना हिवाळ्यामध्ये होणाऱ्या tinea corporis, tinea capitis, pityriasis capitis अशी आजारांची लागण झाल्याचं दिसून आलं. यासोबतच आम्ही या गावांमधील पाण्याचे नमुने तपासणीसाठी रासायनिक प्रयोगशाळेत पाठवले. डॉक्टर आदरट म्हणाले की आम्ही रुग्णांच्या त्वचेची तपासणी करणार आहोत. यामध्ये रुग्णांच्या डोक्याच्या त्वचेच्या तीन मिलीमीटरचा तुकडा काढून तपासणीसाठी पाठवला जातो. या तपासणीचा निकाल आल्यानंतर आम्ही उपचार करणार आहोत. माझ्या कारकिर्दीत पहिल्यांदाच असं घडलंय, त्यामुळे तपासणीचे अहवाल आल्याशिवाय नेमकं कारण सांगता येणार नाही. बऱ्याचदा कुटुंबात एकच टॉवेल, कंगवा वगैरे वापरल्यामुळे हा आजार पसरतो. उब ज्या रुग्णांना हा त्रास झाला त्यापैकी काही जणांनी त्यांच्या त्वचेचे नमुने दिलेत. केस गळतीचा त्रास झालेले भोनगावचे रहिवासी दिगंबर इलामे म्हणाले की माझे केस चालले म्हणून दवाखान्यात दाखवण्यासाठी आलो. मी एक दिवस पांढऱ्या रंगाच्या पॉकेटमधला शॅम्पू लावला होता, त्यामुळे केस चालले आहेत असं वाटत नाही. याआधी कधीच आमच्या गावात अशा पद्धतीनं केस गळती झाली नाही. आमच्या गावात सुमारे पंचवीस लोकांना हा त्रास होतोय.
पहिल्यांदा एक दिवस डोकं खाजवतं आणि केस मग गळू लागतात. मग मला मोठं टक्कल पडलं होतं, पण आता पुन्हा केस येऊ लागलेत. आमच्या गावात खारट पाणी येतं, त्यामुळंही असं होऊ शकतं. डॉक्टरांनी अजून याचं कारण शोधून काढलेलं नाही. पाण्याचे नमुने घेऊन दहा दिवस झाले, पण अजून रिपोर्ट आला नाही. केस गळतीला घाबरून काही जणांनी थेट टक्कल करण्याचा निर्णय घेतला. टक्कल केल्यानंतर डोक्याची खाज कमी झाली आणि पुन्हा केस नियमित वाढू लागले, असंही एका रुग्णानं सांगितलंय. केस गळतीचा त्रास सुरू झाल्यानंतर टक्कल केलेले मारुती इलामे म्हणाले की आठ ते दहा दिवसांपूर्वी मला केस गळतीचा त्रास सुरू झाला. डोकं खाजवू लागलं आणि मग मी टक्कल केलं. केस एवढे गळत होते की केसाचा पुंजकाच हातात येत होते. आता डोक्याची खाज बंद झाली आहे आणि पुन्हा केस वाढत आहेत. टक्कल केल्यापासून डोक्याला कसलाही त्रास नाही. मी कसला शॅम्पू वापरत नाही. आता हे पाण्यामुळे झालं की काय माहीत नाही. लोकांना डॉक्टर्स काय ते सांगतील. गावातील वीसेक लोकांना हा त्रास होतोय. गावात गोड पाणीच नाही. बोनगाव हे गाव खार पाणपट्ट्यात येतं, त्यामुळं या गावात गोड्या पाण्याचे साठे कमी आहेत. याबाबत बोलताना सरपंच रामा पाटील थारकर म्हणाले की गेल्या दहा दिवसांपासून माझ्या गावात एक अजब आजार पसरलेला आहे. आधी एका कुटुंबातल्या व्यक्तीला या आजाराची लागण झाली, त्यानंतर त्यांचं कुटुंब आणि आता हा गावभर आजार पसरलाय. लोकांची केस गळती होतीये. या आजारामुळे गावात भीतीचं वातावरण आहे. गावातील जवळपास वीस रुग्णांना टक्कल पडलंय. एकदा केस गळती सुरू झाली की पाच ते सहा दिवसांमध्ये पूर्ण टक्कल पडतंय. याबाबत आम्ही आरोग्य विभागाला पत्र दिलेलं आहे. थारकर म्हणाले की हे गाव खार पानपट्ट्यातलं आहे, त्यामुळे गावात गोड पाणी येत नाही. रोजच्या वापरासाठी आम्ही ट्यूबवेल खणले आहेत आणि पिण्याच्या पाण्याच्या टँकर मागवावे लागतात. खाऱ्या पाण्यामुळे अनेकांना किडनीचे आजार झालेत. आम्ही तात्काळ उपचार सुरू केलेत. नेमकं काय झालंय ते तपासणीनंतर कळेल. सरपंच रामा पाटील थारकर. शेगाव तालुक्यातील सहा गावांनी या आजाराची तक्रार केल्यानंतर बुलढाण्याचे जिल्हा वैद्यकीय अधिकारी अमोल गीते यांनी यापैकी काही गावांना भेटी दिल्या. प्राथमिक पातळीवर फंगल इन्फेक्शन झाल्यामुळे हा झालेला त्रास असू शकतो असं ते म्हणाले. अकोल्याचे जिल्हा वैद्यकीय अधिकारी अमोल गीते बीबीसी मराठीला डॉक्टर अमोल गीते यांनी सांगितलंय की अचानक हा त्रास सुरू झाला. रुग्णाचं योग्य निदान आणि त्यांच्यावर उपचार व्हावेत म्हणून आम्ही विचा त्वचारोग तज्ज्ञांना बोलावलंय. त्यांनी आता तपासणीसाठी नमुने पाठवले असून नेमकं काय झालंय ते अहवाल आल्यानंतरच कळेल. नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही. डॉक्टरांना हे फंगल इन्फेक्शन वाटत आहे, त्यामुळं आम्ही अहवाल येण्याआधीच त्या अनुषंगानं उपचार सुरू केलेत. असं असलं तरी नेमकं कारण कळेपर्यंत काहीही बोलणं योग्य ठरणार नाही. या सगळ्या गावांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. मात्र काही रुग्णांनी हा त्रास कमी झाल्याचंही सांगितलंय. गावातल्या नागरिकांमध्ये कोरोनासारखा एखादा विषाणूमुळे हा आजार पसरल्याचा किंवा विशिष्ट कंपनीचा शॅम्पू वापरल्यामुळे टक्कल पडत असल्याच्या चर्चा आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी मात्र घाबरून न जाण्याचं आवाहन केलंय.